हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग जो आहे तो इव्हनिंगचा रुटीनचा आहे. याच्या अगोदर जे काही व्हिडिओ आलेत ना ते आपले सगळे सकाळचे आहेत आणि कधी संध्याकाळचा म्हणजे जो काय आहे ना रेसिपचा रेसिपी वगैरेचा तोच टाकत होते. पण म्हणलं चला प्रत्येक वेळेस आपण सकाळचं जे रुटीन आहे ते शेअर करतो, तर इव्हनिंगचा जो रुटीन आहे ते देखील शेअर करूया. आणि सगळ्यात निवांत जो वेळ असतो ना तो म्हणजे हा इव्हनिंगचा रुटीन आहे. कारण का सकाळची जी धावपळ होत असते ना डब्यानिमित्त म्हणा कशानिमित्त म्हणा, बट ती धावपळ ही संध्याकाळच्या वेळेस होत नाही. तरी पण देखील आमचं साडेसात आठ वाजेपर्यंत जेवण उरकलं जातं. त्यामुळं तरी पण आम्ही एवढ्या निवांत करत करत जेवण उरकून घेतो. तर चला असो, इथे ना माझं सगळं जे काही पसारा वगैरे आवरला होता किचनवरती तो आवरून घेतला. तसं भांडी वगैरे काही नव्हते, जेवण झाले की लगेच स्वच्छ करून घेतले होते. फक्त जे काही कलिंगड वगैरे राहिलं होतं ना ते चिरलं होतं त्याचीच भांडी होती आणि काही भाजी वगैरे होती ती काढून घेतली, जेणेकरून आहे ना संध्याकाळी जेवताच्या टायमिंगला ती घेता येते. आणि त्यांना लगेच भांडी वगैरे घासून घेतली. आता इथे पलीकडे ना दिवसभर तनू आहे ना नुसतं फक्त कलिंगड म्हणजे कलिंगडच खाता राहते, त्याला पर्यायच नाही, ते दिसलं म्हणजे तेच हवं असतं, दुसरं काहीच नको आहे. असं चला इथे ना मी पडदिशने भांडे वगैरे घासून घेते, जेणेकरून ना किचनवर आहे ना पसारा राहणार नाही आणि स्वयंपाक करायला पण इझी जातं. त्यामुळे लगेच जेवढे दोन चार भांडे आहेत ना ते साफ करून घेतले आणि हे भांडे वगैरे झाले की लगेच कपडे काढायला जाते, जेणेकरून आहे ना सकाळचे वाळवलेले कपडे जे वाळलेले कपडे असतात ते सुकलेले असतात आणि लगेच म्हणजे एवढा वेळ असतो मोकळा, त्यामुळे पटापटा आवरून घेते. आणि इथे तनूची लोडबोड चालूच असते. आता तिला एवढी कपडे झेपत नाही, पण तिला ते घेऊनच जायचं होतं. एक एक खाली पडत होते त्याच्याकडून, पण ती कसं का वाकडं तिकडं का चालत होईना ती गेली फायनली तिथनं आणि ते कपडे घेऊन गेली. तसे ती भरपूर हात बाहेर करत असते, कधी झाडू आणून दे, कधी सुपली आणून दे, कधी कपडे काढून दे, कधी घड्या घालून दे, म्हणजे घालता येत नाहीत पण एवढ्या तोडक्या मोडक्या हो होईना ते करत असते. पण ती एवढी एवढीशी आहे, पण तिची ना लोडबोड भरपूर असते घरात. असो चला इथे ना मी लगेच कपड्याच्या घड्या घालून घेते. आज सोफ्याचे कवर वगैरे धुतले होते, त्यामुळे ना कपडे पण भरपूर होते आणि लहान मुलं घरात असेल ना तर कपडे भरपूरच असतात, हे प्रत्येकाला माहितीच आहे. तर असो इथे ना मी कपड्याच्या घड्या लगेच घालून घेते, जेणेकरून ना कपड्याचा पसारा दिसणार नाही आणि वेळेत वेळ कामे होऊन जातील. आणि ज्या त्या टायमिंगला जे ती कामे करून ठेवले ना म्हणजे पसारा पण होणार नाही. आणि ही तनू एक एका जागेवर गोष्टी ठेवतच नाही, त्यामुळे ना वरती पसारा ठेवणं चुकीचं आहे. जर मी हे कपडे असे ठेवले ना तर माझं काम आवरुस्तर ना बेडमध्ये एवढा राडा करून ठेवेल ना की अक्षरशः ते बघूसुद्धा वाटणार नाही. त्यामुळे लगेच हाताला येईन ते लगेच कामं करून घेतली. आता तिचे पॅन्ट वगैरे बाजूला ठेवते, तिचे कपडे जे आहेत ना ते वेगळे ठेवून देते. आता इथे बघा तिने जे कपडे आणले होते ना ते खुर्चीवर टाकून दिले होते, त्यामुळे मग तिकडचे आवरले आणि तिचा एक कप्पा वेगळा केलेला असतो, त्यामुळे ती इझिली तिच्या पॅन्टी वगैरे काढून घेऊ शकते. आणि सोफ्याचे कवर वगैरे जे जिथलं तिथं ठेवून दिलं आणि कपड्याच्या घड्या घातल्या की लगेच झाडलोट करायला घेते, कारण नेमकं संध्याकाळी लक्ष्मी यायचा वेळ असतो आणि आपली घाई असते दिवाबत्ती वगैरे करायची, त्यामुळे लवकरच आता साडेपाच वाजले जवळपास आणि मी आवरून घेते झाडलोट वगैरे. आणि तनुची लोटबोट प्रत्येक वेळेस कॅमेरा ठेवल्याप्रमाणे असतेच, तर तुम्ही बघताच आहे ती एन्जॉयमेंट तिची तुमच्याबरोबर होऊन जाते. चला इथे किचन वगैरे पण झाडून घेते. किचन किचनमध्ये एवढा मोठा काही स्पेस नाही आहे, त्यामुळे इझिली झाडून निघून जातं. आणि दिवसभर कसं होतं किचनमध्ये आणि हॉलमध्येच ॲक्टिव्हिटी जास्त असते आमची, त्यामुळे नाही ती किचनमध्ये आणि हॉलमध्ये भरपूर असा पसारा निघतो, कारण का तनू तिथंच खेळत असते. बेडमध्ये एवढं काही घाण नसते संध्याकाळच्या टायमिंगला, त्यामुळे मग इझिली ते निघून जातं. आणि लगेच आम्ही हे झाल्यानंतर घर स्वच्छ केल्यानंतर आम्ही पण फ्रेश होतो आणि माझं जे काही स्किन केअरचं आहे संध्याकाळचं ते करून घेते. आणि त्याचबरोबर इथे बघा मी जे जे लावते ते ते तिला लावायचं असतं, भले मी ते लावत नाही, फक्त लावल्यासारखं दाखवते, बट तिचं ते आहे की हां मम्मी मला हे पण पाहिजे, मला ते पण लावायचं, तू जे लावते ते मला लाव ते, त्यामुळं मग ते तिला दाखवत दाखवत ते करत असायचं. आणि इथे बघा पावडर लावायला घेतली की लगेच ते खाली झोपले. तिची रोजची रुटीन आहे की पावडर लावायची ती झोपून लावायची. आणि केस विचारता नाही ना ती एका जागेवर कधीच उभा राहणार नाही, काही ना काही तिला ह्या टायमिंगलाच सुचत असतं. केस ज्यावेळेस विचारतात ना त्यावेळेस तिला काही ना काही दाखवायचं असतं. आता मी केस विचारले तर ती तिथं जाऊन झोपी गेले. चला इथे माझे केस माझ तिच्याबरोबर माझे पण केस विचारून झाले. आणि जे काय आहे ना कंगव्यात वगैरे अडकवलेले ते काढून ठेवते आणि संध्याकाळच्या टायमिंगला सगळ्या घरातले लाईट वगैरे लावून घेते आणि मग दिवाबत्तीचा वेळ होतो माझा. मस्तपैकी दिवाबत्ती वगैरे करते. घरात दिवाबत्ती केली, अक्षरशः नुसता दिवा जरी लावला ना घरात घरात प्रसन्नाचं वातावरण वाटतं. त्यामुळे लगेच सहाच्या दरम्यान मी लगेच दिवाबत्ती वगैरे करून घेते आणि तुळशीला पण अगरबत्ती वगैरे लावून घेते. आणि तिथे जे मला हे धूर जे येतो ना अगरबत्तीचा ते मला खूप आवडतो, का काय माहीत नाही आहे पण छान वाटतं पाहायला. ते चला असो एवढं सगळं निवांत गोष्टी करत करत आहे ना स्वयंपाकाचा वेळ पण होऊन जातो माझा. आणि आज आहे ना स्वयंपाक जास्त काही नाही आहे, फ्राईड राईसच करायचा होता, त्यामुळे नाही इझी स्वयंपाक होता, त्याच्यामुळे लगेच आहे ना मी भात कुकरला लावला. हा इथे ना मी भात डायरेक्ट पातेल्यात शिजवू शकले असते, बट मला इन्स्टंट करायचं होतं म्हणून कुकरला लावला. पण प्रॉब्लेम असा झाला की ते एकदम चिकट थोडासा, म्हणजे कुकरमध्ये ऑब्वियसली ते घट्ट होतो त्यामुळे. आणि मग ते अक्षरशः आहे ना मला ते फ्राय राईसमध्ये परतायला इतका वेळ गेला ना, हात अक्षरशः दुखायला लागला माझा. त्यामुळे ना मी जेवढा प्रयत्न केला ना तेवढा झाला. असो चला, इथे तर रेडी आहे माझा फ्राय राईस. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.